हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
बघू शकता, आत्ता सुपर बाजारमधनं खरेदी केलेली आहे. किरकोळ खरेदी आहे, काय विशेष नाही आहे. लागणारं तेवढंच सामान आणलेलं आहे. भंडारीचा कांदा लसूण मसाला, भंडारीचीच हळद, भंडा रामबंधूचं पापड, गुड नाईटचा अगरबत्त्या, मॅगी दोन आणवीला आणि पार्लेचे बिस्किट पुडे तीन, मेहंदी मला केसाला लावायला आणि बुंदीचे लाडू आणि अन्वीसाठी चकली. मारीचा बिस्किट पुडा तिनं खायला चालू केलेला आहे. इथं बघा, मैदा एक किलो आण आलेला आणलेला आहे. तीळ आणलेले आहेत, जिरे, जेमचे दोन पाकिट गोळ्या, मॅगी दोन, माझ्यासाठी शॅम्पू आणला, शॅम्पू संपला होता म्हणून. एवढं सगळं सामान आणलेलं आहे आणि तीळ, एवढं सगळं सामान आणलेलं आहे. अन्वीचंच सामान जास्त झालं. बघू शकताय, एवढ्या सामानचे सातशे बावन्न रुपये झाले. सातशे बावन्न रुपये झाले. बघू शकताय, एवढं सामान आणलेलं आहे. अन्वीची बिस्किट पुढे जास्त आहे त्यात. आता थारायला लावते मी, त्यानंतर तुम्हाला भेटते. बघा, इथं गरमागरम चहा केलेला आहे आणि आत्ता आणलेली मारीची बिस्किट त्याच्याबरोबर. मी आता चहा बिस्किट एन्जॉय करते. गरमागरम चहा आणि मारीची बिस्किट एन्जॉय करते.
चहा आणि बिस्किट खाल्ल्यानंतर आम्ही गेलो दळायला गिरणीत. तर गव्हाचं पीठ दळून केले आणलेलं आहे. इथं बघू शकता, हे तीन किलो गव्हाचं पीठ आहे आणि त्याचबरोबर अन्वीला खायला सुद्धा आणलेलं आहे. बघू शकता, इथं अन्वीला खायला हे आणलेलं आहे. बालाजीचं पंजाबी हे चकली टाईप आणलेलं आहे. बघू शकता.
बघू शकताय, आजचा मी आजचा मेनू विशेष असणार आहे, कारण आज रविवार आहे. त्यासाठी बटाट्याची भाजी करणार आहे आता. त्यासाठी बटाटे उकडायला ठेवले होते पातेल्यात आणि इथं तांदळाच्या पिठाच्या आंबोळ्या करणार आहे मस्तपैकी. बटाटे थंड झाले की त्याची भाजी करणार आहे. इथं कांदा मिरची चिरून ठेवलेली आहे, कोथिंबीर बटाट्याच्या भाजीसाठी. बघू शकता, एवढी तयारी झालेली आहे आणि भात लावायचा आहे.
सर्वप्रथम कढई घ्यायची आहे एक, त्यात थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल तापलं की त्यात जिरे मोहरीची खमंग फोडणी करायची आहे. चांगले जिरे मोहरी तडतडून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी चांगले तडतडली की त्यात हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. बघू शकता इथं. आणि झाऱ्यांना व्यवस्थित हिरव्या मिरच्या हलवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर कांदा घालायचा इथं आणि कोथिंबीर घालायची. नंतर व्यवस्थित झाऱ्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे ते आणि सोनेरी कलर होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा चांगला तेलावर, म्हणजे भाजीला खूप छान खमंग चव येते.
कांदा भाजला की त्यात चवीनुसार थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता त्यात उकडलेले बटाटे घालायचे आहेत. बघू शकता इथं मी ऑलरेडी उकडलेल्या बटाट्यातच हळद घातलेली आहे, त्यामुळे वेगळी हळद घालायची गरज नाही.
झाराच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता इथं मोठे बटाटे राहिले असते तर ते फोडून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता इथं बटाटे कोरडे झालेले आहेत जरा, म्हणून ह्याच्यात पाणी घालून परत परतून घेते एकसारखे. जास्त कोरडे पडलेले आहेत बटाटे. तर चवीनुसार साखर घालायची आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता इथं आता बटाटे चिटकत आहेत खाली, म्हणून परत एकदा पाणी घालून घेतले आणि परत एकदा व्यवस्थित परतून घेत आहे मी. बघू शकताय इथं आपली बटाट्याची भाजी तयार आहे. व्यवस्थित पुन्हा एकदा परतून घेऊ. चांगली वाफ आलेली आहे बटाट्याच्या भाजीला. बघू शकता इथं गरमागरम बटाट्याची भाजी तयार आहे. आजचं जेवण बघू शकताय, तांदळाच्या पिठाची आंबोळी आणि झणझणीत आणि चमचमीत मस्तपैकी बटाट्याची भाजी. तर असं आहे आमचं जेवण आजचं सर्वांचंच. तुम्ही पण या माझ्याबरोबर जेवायला.
कारण की मी आणि अन्वी दळायला जाणार आहे. आणि अन्वी बघा सँडल घालते इथं. हां, आम्ही दळायला जाणार आहे म्हणून आवडते त्यासाठी. हा व्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे स्टे ट्यून शेवटपर्यंत बघत राहा. तर आम्ही आता दळून येतो. मी आत्ता दळपासून आलेले आहे बघा. आणि साठी खाऊ घेतलेला आहे, मिल्क ब्रेड घेतलेला आहे आणि केबलचे पैसेसुद्धा भरलेले आहेत. तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा, त्यासाठी मस्त असं मसाले दूध बन बनवणार आहोत आपण. तर त्यासाठी लागणारं साहित्य सांगते तुम्हाला आता. सहा बदाम, खारीक चार पाच आणि पाच पाच किंवा सहा काजूचे तुकडे आणि दोन वेलदोडे आणि हळद आणि थोडीशी साखर, असं सगळं सामान लागणार आहे आणि दूधसुद्धा लागणार आहे. तर चला तर आपण पौर्णिमेनिमित्त मसाले दुधाची रेसिपी बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरमधनं. काजू, बदाम आणि वेलदोड्याचे सोलून बारीक करायचे आहेत मिक्सरला. आणि हे खारकीच्या बिया काढायच्या आहेत, खारी पण बारीक करून घ्यायचे आहे. सर्वप्रथम खारीक बारीक करूया. यात इथं खारकीतल्या बिया काढून बारके बारके तुकडे करून घेतलेले आहेत. काजूचे पण तुकडे केलेले आहेत आणि बदामचे पण तुकडे केलेले आहेत. वेलदोड सोडून त्याचे वेलदोड्यातले दाणे काढून घेतलेले आहेत. बघू शकता हे अशा प्रकारे एवढं करून घ्यायचं आहे सर्वप्रथम. आता मिक्सरचं एक भांडं घालायचं आहे. सर्वप्रथम त्यात खारकीचे तुकडे बारीक करून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये सर्वप्रथम खारकीचे तुकडे घातलेले आहेत. सर्वप्रथम हे खारकीचे तुकडे बारीक करून घ्यायचे आहेत आणि एकदम करायचे नाहीत, थोडं थांबून थोडं मिक्सर चालू बंद चालू बंद करायचं, नाही तर मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं. तर पहिला हे खारकीचे तुकडे बारीक करून घेते. आता यात काजूचे तुकडे घालू. बघू शकताय बदामाचे तुकडे घालू.
आणि वेलदोडा वेलदोडा पण घालू. हे सगळं बारीक करून घेऊ. आता तो पण काढू याचं. बघू शकता खमंग अशी जाडसर पूड करून घ्यायची याची. सर्वप्रथम द्यायचे आहे खारी बारीक करून घेतल्यानंतर मग काजू बदाम आणि वेलदोडे घालायचे आहेत. बघू शकता अशी जाडसर पूड तयार होते. एकदम पण बारीक नाही करायचं, जाडसर ठेवायचं आहे थोडं, म्हणजे दुधात घातल्यावर छान लागतं. तर आपला मसाला तयार झालेला आहे दुधात घालायचा.
आता दूध कसं तयार करायचं ते बघू. गॅस बारीक करायचा आहे आणि दूध चांगलं आटवून घ्यायचं आहे. सर्वप्रथम मंद आचेवरच ठेवायचं आहे दूध आणि हे दूध चांगलं आटवून घ्यायचं आहे. आता दुधात कलर येण्यासाठी अर्धा चमचा हळद घालून घ्यायचा आहे. जास्त हळद घालायची नाही आपल्याला, अर्धा चमचाच घालायची आहे, म्हणजे दुधाला कलर पण छान येतो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे परत एकदा हळद घातल्यावर. बघू शकता आता दुधाला असा कलर आलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ही बारीक केलेली पूड घालायची आहे आणि व्यवस्थित चमच्यानं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आता हे दूध दाट दाट दाटसर झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर यात दोन चमचे साखर घालायची आहे. तुमच्या आवडीनुसार साखर घालू शकताय, कमी जास्त. व्यवस्थित मिक्स करून हलवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर केशर असेल तर केशराच्या काड्या सुद्धा घालू शकताय. तुमचं चांगलं उकळून घ्यायचं आहे दूध. आता दहा मिनिट कमी कमी झाले आहे. तिथं दूध चांगलं उकळून घेतलेलं आहे. दाटसर पण झालेलं आहे दूध, बघू शकता इथं. आणखीन थंड झाल्यावर आणखीन दाटसर होईल. आता गॅस बंद करते इथं मी. हे दूध थंड झाल्यावर आणखी दाटसर होईल. बघू शकताय
चांगलं घट्ट झालेलं आहे. आता हे चिमट्याच्या साहाय्याने ग्लासमध्ये ओतून घेऊ. मस्त थर पण आलेला आहे याला. मोठं असं मसाले दूध तयार आहे. तर अशा प्रकारे कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही पण मसाले दूध करून पहा, तुम्हाला पण छान वाटेल, मस्त आनंद येईल. तर तुम्हाला सर्वांना माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे कोजागिरी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आता मी तयार केलेलं दूध पित आहे, बघू शकता हे खूप गोड आहे, यमी आहे, एकदम छान झालेलं आहे टेस्ट वाईज. मला तर मस्त वाटलं हे दूध प्याल्यावर. तुम्ही पण नक्की करून पहा, तुम्हाला पण नक्की आवडेल ही रेसिपी.
तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आवड बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Bye bye.